पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत राजकीय तापमान शिगेला, नगराध्यक्ष पदाची घोषणा आज शरद पवार यांच्या उपस्थितीत. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम टप्प्यात पंढरपूर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट किंवा भालके गटाकडून अद्यापही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेला नाही. मात्र मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या नाट्यमय घडामोडीमुळे पंढरपूरचे राजकारण ढवळून निघाले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नगराध्यक्ष पदाचा चेंडू पंढरपूरहून थेट अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या दालनात जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे आतला राजकीय पट अधिकच रंगतदार झाला आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार आज सोलापूर दौऱ्यावर येत असून दुपारी 2 किंवा 3 वाजता पंढरपूर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार स्वतः पवारसाहेब जाहीर करतील, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष पंढरपूरकडे लागले आहे. नगराध्यक्ष पदासाठी सध्या या नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. नागेश भोसले, संतोष नेहतराव, प्रणिता भालके या तिन्ही नावावर आतल्या घडामोडींचा अंतिम निर्णय झाल्यानंतरच शिक्कामोर्तब होणार असल्याचे बोलले जात आहे. पवारसाहेबांची घोषणा होताच निवडणुकीची दिशा आणि शहरातील राजकीय गणिते मोठ्या प्रमाणात बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पंढरपूरच्या राजकीय विश्वात सर्वजण श्वास रोखून घोषणेची प्रतीक्षा करत आहेत.